आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
परभणीत किरकोळ कारणावरुन शिवसेनेच्या नगरसेवकाची हत्या करण्यात आली आणि आरोपी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेत. परभणीत किरकोळ कारणावरुन शिवसेना नगरसेवकाची हत्या झाली आहे. अमरदीप रोडे असं हत्या झालेल्या नगरसेवकाचं नाव आहे. परभणीतील जायकवाडी वसाहत परिसरातील या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. घटनेतील दोन आरोपी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले आहेत. या हत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. अमरदीप रोडे यांची हत्या किरकोळ वादातून झाल्याची माहिती आहे. दोन्ही आरोपी नगरसेवक अमरदीप रोडे यांचे सहकारी मित्र होते. आरोपी रवी गायकवाड आणि किरण ढाके हे खुनानंतर थेट पोलीस स्टेशनला हजर झाले. अमरदीप यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आला आहे. घटनेनंतर परिसरात मोठा जमाव जमला असून शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. Khalid Naz, SBN Marathi, Parbhani.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.